उल्हास दादा, चॅलेंजला येतो तुमच्याकडे एक दिवस.
या ये मग तुझे सुनल जीवन आलू चिकनची पार्टी कराये. आम्हाला आवडा जेवण संपेगा नाही, इसलिए आम्ही लाया आहे मालकीन बायको. हे देख, हे म्हणजे कसं आपल्या Adivasi सारखीच म्हणजे ताई बघ. ताई तुम्ही Adivasi हा? हा बघ आमची भाषा बोलवलीशी.
माझं लय तुमची भाषा.
मग आम्ही आज चिकन बनवलंय, तू खाशील?
मग खाणार आहो, पक्का बू खाणार आहो.
अरे भू पक्का, अरे बरोबर येते.
हा मित्रांनो, काम कर ना.
ए, अरे पाणी असू दे ना.
मुझे क्या पता पाणी क्यों ठेवा.
हा तुला काय माहिती असं तर फक्त खाया माहिती आहे तुझं.
अरे मग बरं आहे झालं.
हा बरा मग मला भराय होता त्या.
<laughs> मला काय माहित पाणी आहे तुमच्या कामासाठी.
तेव्हाच आमच्या आईला भांडते.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे हमरा नवराबाई युट्यूब चॅनल मध्ये. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना खूप स्पेशल आहे. तुम्हाला थंबनेल बघने के बाद तो समझ गया रहेगा. आणि हे बघा मित्रांनो, इकडं ना आमची मालकीनबाई आहे, ती बघा. ओ हो मस्त. हे काय आहे?
हे वांग्याचं भरीत.
वांग्याचा भरीत. मग होऊ द्या एक भरतावर गाणं. <laughs> बोला बोला लवकर.
आठवत नाही ना ग, नंतर सांगते ना ग.
नाही नाही <laughs> नाही नाही नाही, लवकर लवकर बोला. मस्त. हे बघा मित्रांनो, कोथिंबीर, कांदा आणि ही अंबारी मसाला असेल आणि मस्त भरता वगैरे केलाय.
हा,
मिरचीचा ठेचा पण आहे मित्रांनो.
तुम्ही काय बनवलंय? तुम्ही काय बनवलंय?
आज आमचं स्पेशल आहे मित्रांनो. आम्ही तुम्हाला सांगू आमचं काय स्पेशल ते, पण तुम्ही गाणं सांगा ना तो आधी लवकर.
मला आठवू दे ना एकदा. तू पहिले तुझ्या नवरोबाला उठून ये ना ग.
एक जाय नवरोबा. ए मित्रांनो, तो आधी मी तुम्हाला दाखवते माझ्या नवरोबा काय करताय. हे बघा. ओ हो <laughs> मित्रांनो, हे बघा मस्त काम करताय माझे नवरोबा, सामान काढताय.
काम ना मित्रांनो, काय झालं, याच्या शूज बांधून ठेवला.
हा
अरे गरीब माणूस काय करणार, पिशेत बांधून ठेवलाय सगळा. आणि आमचं ड्रेसिंग आहे कपडे. आता मस्त ऊन पडलाय.
हा,
ऍक्च्युली काय झाला मित्रा माहितीये का, रात्री ना आमचा कार्यक्रम होता आणि पाऊस पक्का पडला र. आणि कसं आहे जरा नुकसानी झाली आमची मालकाची म्हणजे शेटची, कारण का या रावठ्या आहेत ना या सगळ्या भिजल्यात मित्रांनो. या बघा हे सगळं भिजून गेलंय. मग आता मस्तपैकी ऊन पडलंय ना, मग त्याच्यामुळे सुकायला टाकलंय. आणि हे आमची रावठी आहे इकडे आज लागलेली आहे मस्तपैकी.
ते पण वल्ली आहे.
हे हमरा घर आहे, घर हा, जिथं भेटल तिथं राहा सुखात.
घर है, संसार है.
हा का.
अय
आणि मित्रा आता काय करतो, आज स्पेशल काय माहितीये का, आज आम्ही बनवणार आहोत.
चिकन.
तर मित्रा
आणि कोण बनवणार आहे ते तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेल.
आम्ही बनवून हे लोक यांची काम जरा राहिल्या, हे जाणार आंघोळ करायला, हिचं जरा असं कपडे राहिला. मग आम्ही काय करतो आता पटापट बाकी मटेरियल आहे ते आणतून निघतो आम्ही चिकन बनवाय. तर तुम्ही आजचा व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, आज आम्ही फुल पार्टी करणार आहोत चिकनची. आणि बाकी इकडे सगळे व्यवस्था करतात खाण्यापिण्याची. रोनकने पण मस्त चिकन आणलाय भाईने. हा भाई खासका नकन खू. आणि हे नुसती जागेवर बसून आज बनवायला घेतलाय, फक्त व्हिडिओ काढतोय म्हणून.
नाही नाही, मी नाही बनू राहिले, रोनकच बनू राहिला, फक्त मी कापून कुपून देऊ राहिले, त्याला कापता येत नाही म्हणून.
बरोबर आहे बाय, कर तूच काम आणि तुझ्यातच होणार आहे. बाकी लहान लहान पोरं खेळतायत, बाकीचे इकडे कपडे सुकात घालायला लागलेले आहेत. बाकी सोन्या ताई वगैरे इकडे खातायत मस्त. काय आणलंय?
काय नाही, वडापाव आणि भाकर.
अरे एक नंबर ना भाकर आणि ते आपले टोमॅटोचे चटणी काय, आणि त्यांची मुलगी आहे मस्त नुसते. हा ले बाई, हेच मजा आहे इकडची. तर चला मित्रांनो, माय सगळा झेला आहे, या चिकनी आणला आहे, बाकी मटेरियल आत आणि एक हे डब्बा पाण्यासाठी, कारण आमाक काय आता करणार इकडं काहीच ना ना, म्हणजे आमाक झेलेल्या वस्तू म्हणजे डब्यात पाणी आणायला लागेल, बाकी मटेरियल आणलाय. आणि एक विकास बाई गेलाय पुढं, म्हणजे पाणी बिनी घेऊन, म्हणजे कसं जरा पाणी लागेलच ना बाई, थोडा रावट्या इकडे लागले तुम्हाला मी दाखवल्या. आणि एक थोडं कसं पाऊस पडलाय त्याच्यामुळे वातावरण पण चांगलं झालंय. आणि इकडं तुम्ही वातावरण बघू शकता मस्त. आणि विकास बघा काय करतोय मस्त, त्याने बालट्या भरून पाणी आणल्या, म्हणजे 10 वेळा फेऱ्या मारायच ना कोणा. हे देख बालटी भरून पूर्ण पाणी यो पुरा आस ना मोठा बनवून खाऊन. हे किती आणलाय रे?
1 KG.
1 KG म्हणजे काय, आणि खायला आम्ही चारूच जण. आता काय करतो मित्रांनो, आम पटापट व्यवस्था करून घेतो. बायको गेली आंघोळीला आणि ते येईपर्यंत अर्धा झालाच पाहिजे काच कॅन. आणि मित्रांनो आम तो जागा जोर आहे ना तो चेंज करा यार तू. इकडे देख आलू मस्त चिचचा झाड आहे आणि इकडं कशी हिरी आहे देख कसली मोठी. ए एक नंबर आहे भाई. अरे आता मोबाईल पडला असता हिरीत. आणि मित्रांनो ही जागा आमचा विचार आहे, देख कसली मस्त सावली आहे मित्रांनो इथं मस्तपैकी. हे काय लागतं तुला वाटतं?
मस्त इथे बनाने का?
हा इथंच मित्रांनो ही बघ कसली एक नंबर जागा आहे एकदम मस्तपैकी.
इथंच बनवू, इथंच.
आणि एक सावली आहे त्याच्यामुळे कुणाचं टेन्शन ना. तिकडून मस्त भाकरी आणायच्या. कायच्या भाकरी बनते अरे?
बाजरीच.
बाजरीच्या, ज्वारीच्या. आणि कसं ताव मारून काय भलती मजा येईल. आणि हिरीला पाणी आहे मग टेन्शनही नाही बघ. तर आता काय करतो, यटा सगळा बिस्तर आणतो आणि यटाचा आज आम्ही चिकन बनवून खातो. म्हणजे संध्याकाळी शो आहे पण त्याच्या आधी काय करतो आम्ही यट मस्तपैकी चिकन बनवून मग आराम करून आणि मग नंतर संध्याकाळी शो करून. आणि मित्रा मी गेले अंग धुवाय, तुम्हाला माहितीच आहे. तर त्या आईने तिकडं घर दिलंय आणि पाणी पण आहे. त्या बोलले ये भरपूर पाणी आहे, आंघोळ कर, कपडे पण धु. मग ती येईपर्यंत आम्ही जरासं सामान मटेरियल कापून बिपून ठेवतो, म्हणजे आल्यावर कसा बनवाय गपा गप गपा गप गपा गप गपा गप. ही बघा एक जण मस्त प्लेटी जेवून आली आणि चटई जेवून आली आहे. पण आम्हाला टेन्शन आला मित्र हो, कारण आम्ही बनवू का नको, कारण हे बघ ना इथं स्मशान आहे की काय मला समजत नाही. हे बघ ना इथं काहीतरी आपलं गाय बैल बकर काहीतरी हे केलं असेल, कारण माणूस तर इथं शेतामध्ये गाडू नाही शकत. पण इथं भीती वाटते नाही का इथं गाडलेलं आहे. मग ते आपल्या गावा साईडला कसं अशाच मसवट्या आमच्यात बोलतात की मसवटी बनवली जाते आणि मग त्याच्या आतमध्ये डोक्यावर खात असते 6-7 फूट, त्याच्यात माणसाला आमच्यामध्ये जमिनीत गाडलं जातं, बाकीकडे पेटवलं जातं, पण ते काय त्याचं शेतामध्ये ऍक्च्युली नसेलच, काहीतरी प्राणी असेल.
मी बनवलं चाय, म्हणलं चाय करून घेतो, मग आता आंघोळ करतो. पाणी चालू
आणि इथंच आता बनवतो, काय नाही त्याच्यात, कारण कसं आहे आपण स्वच्छ मनाने बनवणार, थोडा उडवणार आणि मग खाणार.
कुदू का?
सोने तू काय बोलू शकते?
हा बघा, आज आपण चिकन बनवत आहोत, पार्टी बनवत आहोत. तुम्ही पटापट जे आहे ते बनवा पटकन. मी जाऊन चाय बनवते, तैवरी सिंबी पण येऊन जाते. आ तुम्ही आपलं साहित्य बराबर रेडी ठेवा.
ओके, आम्ही पण पटापट दगडा आणतो, चूल बनवतो.
ओके
विक्या तू भी मटेरियल काट के ले पटापट, मैं तब तक चूल बनाता हूं इधर. तर चला मित्रांनो, राप कॅन्दी शिक्काच.
मित्रांनो, मस्त मेरा भी आंघोळ करके हो गया है. मी आंघोळीला आलेली यांच्या घरी आहे बघा. आई धन्यवाद. हा हा, तर चला मित्रांनो, आणि मला ना कपडे पण धुवायचं होतं मित्रांनो, पण पाणी लांब से लाना पडता था, इसीलिए मैं नहीं धो पाई. म्हणजे तिकडं कसं आमची रावटी लागली तिकडे ना, बोरचं पाणी आहे, म्हणजे मोटरचं पाणी सोडलंय. तर आता चला, आहोनी पण चुला बनाने को लिया है और चिकन बनाने को घेतलंय, तर मी तुमरे को दाखवती हूँ.
आपला विक्या भाई पण मटेरियल घेऊन येतोय मस्त राहिलेला.
अभी जल्दी जल्दी बनाने का, जल्दी खाने का है. देखो दोस्तों, नील भाई भी मस्त अपने काम पे लगा हुआ है, बाल्टी उल्टी लाने काम <laughs> चालू है.
भाई पाणी इम्पॉर्टंट आहे आपल्याला, आता सगळं बनवणार तर पाणी लागणारच ना.
एवढा आहे. हो, लागणारच भाऊ, बस कर.
तर चला पटापट आपले काम उरकून घेऊ भाई.
हॅलो गाईज, मी आता चालली आहे चाय घेऊन नीला आणि विकीसाठी. हा आता बघतो आता ते लोक काय करतात आणि चाय घेऊन चालली त्यांच्यासाठी. बघा आता ते लोक कापकूप करत आहे, बघा कसे कापत आहे.
आंबा आणला, हे दे इकडं आंबा या चिकन बरोबर. अरे आवडं खाऊन ना यायला नाही, पुरं ऊन लागलं पाहिजे. मुत्तानी मुत्तानी हा आंबा आंबा नको ना. यो मेन आमचा कुकर आहे ना का, नुसता कांदा खाच खाच कापीत मग तुम्हाला दाखीत दे इकडं. कापून दाखव रे बघू.
लागलं मारीन.
आणि बिचारे आम्हाला चहा जेवून आले, देख आवडे उन्हात रे. हा अशा पुरी पाहिजे ना रे मेहनती ना, बाकीच्या पुरी जाग्यावर बनवून द्या आणि खा, अशा बुक्क्यातून मारीन डायरेक्ट एक एक केलं एक एक केलं
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
ना. सगळ्या नसत्या, बाकीच्या मेहनती असत्या.
आता मी सिमीना मी डायरेक्ट भाताला पोळ्याच घेऊन येऊ.
तुम्ही कामं केली पाहिजे, नसं कामं येतात तर शिका ना तुम्ही. घरात तुम्हाला सुना शिकवाय या ना, तर आपली आई करून शिकून जा ना, म्हणजे नवऱ्याच्या घरी गेल्यावर तुम्हाला त्रास ना होणार. काय विक्या?
हा.
आणि मग तिकडे हेराल बाहेरूनच खाऊन आम्ही ह्याच खाऊन त्याच आणि घेता मग तब्येतीची वाट लावून. चला मित्र, आम्ही आता चहा पितो मस्त.
मित्रांनो, सोनूने चाय तर आणली आहे, पण आमच्याकडे प्यायला कप नाही, ग्लास नाही आहे.
हा
आता नील भाऊचा जुगाड बघा का करत आहे ते.
देशी जुगाड भाई, गावा साईडला असंच होतं. याच्यातच आता काय, याच्यातच प्याव ऍडजस्ट करायला लागत लाईफ मध्ये माणसाला, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे भाई.
ये ले मा का दर्जा.
आहे.
बाय गवतीच्या.
गवतीचा आहे.
हा, गवतीच्या आहे. कसल्या भाकरी आहेत चाची?
बाजरीच्या.
बाजरीच्या. हा, मला पाच पाहिजेत आज, पाच. हा, पाच बनवून ठेवा का. आणि हो मस्त आंबा का तो गडी हो. हा, नुसता आंबा. आणि त्यांचा फादर बघ काय बने, काय बनणार रे बाप?
चिकन.
चिकन. अरे या हे चिकन आणलाय अदय मित्रा हो. आणि बाकीचे सगळीकडे मंडळी बनवाय घसरली आहे, बाकी इकडे आराम करीत आहे. हे बघा, तुम्ही देखू शकता सगळ्यांना.
वांगे भाजले वांगे.
अरे एक नंबर, म्हणजे वांग्याचं भरता हा.
तिखट आवडत नाही ना, त्याच्यामुळे मीठ टाकून नुसतं.
हा, मग एक नंबर तुझाच बरोबर आहे, ज्या भेटेल त्या खायाचा, बरोबर ना? हा. आणि मित्रांनो, सिमीच्या जोडीला येत आई लावणी करते, ती दे कसं आंब खाते. ए, तुला कसं वाटत आज?
लय भारी आंबा आणलंय, भारी वाटत आहे आज. दिवसा तमाशा नाही बंद झाले आता.
म्हणजे रात्री तमाशा आहे ना?
रात्रीचाच आहे म्हणून लय खुश आहे आज.
आज सगळी पार्टी करतायत.
हा.
बाकीचे झोपल्यात इकडं.
तर मित्रांनो, हे बघा, हे दोघं ना मस्त मित्र बंधू बैठे इधर, तुमरे को दाखवती हूँ. ए दुसरा जोडी, ए इधर आहे. काय आणलंय हे दगड?
चूल बनवाय आपल्या काय गॅस बीस आहे का? आपण घरात आहो का?
हा पुई.
कसं कांदा बिंदा यान कापला एखादी पुरील कापता नाही आवडे, फास कांदा कापी तो.
देखू तो.
हा.
मित्रांनो, ये इसका चड्डी बड्डी यार है विकास.
मित्रा हो, आता एक आम्ही चुली बनवून, चूल कशी बनायची तुम्हाला दाखवतो. जंगलात जर तुम्ही भासली तर माचीस पाहिजे नाही, फक्त सुकलेल्या फाट्या.
हा.
मित्रा हो, आता काय करी तू या चुलीला फाट्या बायकोला तू काल फोन धर आली आहे, फोन धर.
मग मी काय करू?
गप चुलीला फाट्याला इकडं तुला शिकाय गवल रानात भासली बिसली तर एकली तू दिवस काढशील.
सासूबाई इकडं मला कामाला लावतोय.
कर काम बर. म्हणजे कशी ही रानात भासली ना, खेकडा गवतील, खूब गवतील आणि रान भाज्या आपल्या पाला भाज्या राशा असते.
कैसे लगाते इसको?
लाव पटापट लाव तू. विकास, मी काय करतो, पटापट चिकन आहे मित्रांनो, हे चिकन त्या पटापट धुवून देतो आणि मग डायरेक्ट यो आग पेटील आणि मग चुलीवर टिकून देतो आणि मग मी कशी कपडे धुवाय जाईल.
आणि मी इकडं काहीतरी बघितलंय.
कुठं ते? नाही, ते आम्ही बघितलं तर समशान नाही, काहीतरी शेतात प्राणी वगैरे ते गाडला असेल इथं ना.
मग मला वाटलं तिकडच तुम्ही काय बनवताय का चिकन.
नाही नाही, येडी आहे का तू? अशा ठिकाणी आपण चिकन बनवून खाऊ का?
मित्रांनो, मस्त चुल्ली में मैंने फाट्या लगा दिया है. आणि हे बघा हो कुठे चालले, त्यांच्या मागे मागे मी पडते. इकडे आहे ना, काय माहितीये का, अरे विहीर आहे.
मग.
अय्या मित्रांनो, इकडे विहीर आहे आणि हे बघा इकडे नल चालू आहे.
पाणी आहे पण उलाला असा आहे.
उलाला असा उलाला.
1 किलो चिकन आणलाय.
एक कार है मित्रांनो, आज है ना हमारा मस्त, मतलब हम लोग को आराम है आणि हे लोक काम करणार वाले है इधर. हा काय हो?
मग पकड पकड.
काय हो, मैं थोडी पकडेगी.
हा, एक हातान पकड.
हा मित्रांनो, काम कर.
ए, अरे पाणी असू दे ना.
मुझे क्या पता पाणी.
हा, तुला काय माहिती असं तर फक्त खाया माहिती आहे तुझं.
अरे मग बरं आहे झालं.
हा, बरा मग मला बरा आहे होता त्या. हा,
मला काय माहित पाणी आहे तुमच्या कामासाठी.
तेव्हाच आमच्या आईला भांडते.
अरे मेरे से भांडण करने आए हो क्या इधर?
Chicken leg piece.
या!
तर चला मित्रा, आता पटापट धुवून घेऊ. मस्ती बरीच झाली हे हे करीत राहिलो ना.
खूप पटकन करून घ्या, ऊन लागत आहे. आणि हा, तुम्ही तो चिकन धुवा आणि बनवा, तोपर्यंत हम भी जाके हमरा कपडा धुवून घेते.
तू कपडे धुवून ये, मग सगळे आपण एकत्र खाऊ. आणि तुम्हाला दाखवतो मित्राव कसा आज चिकन बनायतो.
ओके. ओके.
ये देखो भाई, नील भाई अभी चिकन धुल के लेकर आ गया अभी.
मित्राव, हे बघ, मस्त माझं चिकन धुवून झालाय आणि आता तो चिकन आम्ही ठेवतो येत. आणि आपला भाव आहे तो मस्त आता चूल पेटवली गड्याने. दे इकडं मटेरियल वगैरे आपला कापून झालाय सगळा. दूर निघ ना आता, डायरेक्ट आग निघल. तर चल मित्रांनो, पटापट आम्ही बनवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. आता मस्त आमचा टोप तापलाय, आता त्याच्यात मस्त आम्ही तेल टिकतो, कांदा टिकतो, मिरची टिकतो आणि चिकन टिकतो. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. ले भाई तेल, आ हा हा, ये ले कांदा. उल्या अशा फाट्या लागतील तर मग फाट्या नाही आलू म्हणजे कसा त्यांना मदत तर होईल आपले करून काय ना काय जराशी. मग आपल्या रानात कसे आपण फाट्या गवसाय जातो, सेम तसाच आहे इकडं. नाही बस अक्का चिकन हे एक फाट्या बनणार आहे मला वाटतो. बाकीच्या इकडं बनवायचे आहे मस्त पैकी. हा, आणि बाकी मंडळी तुम्हाला दाखवतो, मस्त चराय घसरली खाया रावटीतला बनलाय त्या. आणि इकडं भाव आपला चपात्या बनवतो. क्या भाई चपाती वाले, एक नंबर चपाती बनाव, पेट भरके खाऊ. बाकी इकडं आपला लाटी तो हे भावा, ऐकर ऐकर, अरे लाजोत गडी, हे दाढवाल्या लाजू नको ना तू. बाकी त्यांची मंडळी इकडे बसली आहे, मस्त खाते. हे गाडी आलं चिकन ना लागत, मग त्याच्यामुळे तो कांद्याशी आणि चपातीशी भाकरी खातो. बाकी आमचे हे मुन्ना मामा आहेत, ते सगळ्यांना जेवण बनवतात आणि जेवण वाढतात पण. आणि इकडं आमचे ढोलकीवाले.
भाकरी होती अजून.
हा होते ना होते, आमचा पण चिकन बनतोय. आणि आमचे कॉमेडी मास्टर कसं एक डायलॉग बोला ना तुमचा, तो त्यांचा एक फेवरेट डायलॉग आहे, तुम्ही ऐका, बोला.
फेवरेटला महत्व नाही.
बोला ना मग. बोला. मग चाची
आपली चाची भाकरीवाली.
हा.
त्यांना सांगा म्हणा.
शायनिंग मारून फोकस मध्ये येते.
हा हा, नुसती शायनिंग मारून फोकस मध्ये येते.
नाही नाही नाही.
हा, आणि हे बघ मित्रा, इकडे दोघ जण कसलं आमचं बिगाऱ्या मस्त खायला घसरला. आणि आमची सिंगर आहे ते पण आता मस्त आले, जेवण जी आलं. आणि ए, काय रे इकडे काय भांगड करीत का काय, ताटा बिटा या करायला लागलाय. ए आता त्यांचा फादर आहे जो बनवतो, त्यांना कसं वाटतंय मग आज चिकन बनवतोय आपण?
फादर मुख्य मुख्य फादर.
हा काय बोला ना काहीतरी.
चिकन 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 बनवून राहिले.
आज चिकन बनवताय मस्त. मित्रा बघ, थोडे ते क्षण भेटतात ते आपल्याला एन्जॉय करणं खूप इम्पॉर्टंट आहे, मग ते दुःखाचे असो का सुखाचे, बरोबर ना? बाकी इकडे बसलेले आहेत, यांचा पण चिकन चालू आहे. आमचा तिकडं आता काय होतंय दाखवतो. आणि आणि आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा.
कैरी खाणार आहे चिकन संग कैरी आंबा. सबस्क्राईब करा.
हा काय तू आंब खाऊनच सुजणार आहे.
आंबा खाणार
हा मग स्टेजवर नाचायचा, मग असं डोळं होतील आंब खाऊन खाऊन.
नाही व्हायचे माझे डोळे.
नाही ना मग काय काय. अरे कॅमेऱ्यात दिसत ना कोठ आहे हे ऐकर दिसली दिसली. आणि बाकी यांचाही चिकन इकडे बनात. आणि माझी बायको बिचारी र कपडे धुई ती, मग तुम्हाला दाखवतो ती मस्त कपडे धुवायला लागले. म्हणजे कसं आम चिकन बनवतो तर ती कपडे धुवायला म्हणजे उरकून घेते. सोनी मस्त आम्हाला चहा घेऊन आली ती बिचारी, तिचा आंघोळ करून फ्रेश करून झाले. आता ती पण थोड्या टायमात येईल. आणि माझी बायको कोट टायमात तुम्हाला दाखवेल. आणि हे बघ आपल्या स्वतः पाणी ज्या लागात. आणि भावाचा मोबाईल दे कसलाय अंडरवेल ना पडल बिडल फोन खालतं फुटल मग उगाच. आणि मित्राव हे बघा इकडं माझी बायको बिचारी बकी.
मोटर बंद झाला.
हा मोटर बंद झाला
मोटर म्हणजे लाईट गेली आणि मोटर बंद झाला.
हा मग अशी मेहनत करायला लागत आहे मित्रांनो. लाईट गेली पण लाईट गेली त्याला महत्व ना, कपडे धुण्याला महत्व आहे काय आज. मग ती बिचारे ते टाक्यातून उलाला पाणी आणि ते आणि कपडे धुवून घेते. मग चल तू कपडे धुवून जे, आम चिकन बनवून रेडी ठेवतो.
मग
हा
जलेगा ना बाबा, लहसुन का पेस्ट डाल के इधर आयो.
चल मग जातो तुम्हाला दाखवतो. ए अरे भावा जळला नाही ना?
नाही नाही
ना जळला. हे बघ मित्रांनो मस्त. आता मेन वस्तू टिकायची राहिली चिकन लेग पीस. मित्रांनो आग भरपूर लागली आहे. पुरं किती मसाला देख, 1 2 3 4 5 6 हळदी धरा त्याच्यात. तर करू
हाँ
ले मित्रांनो हमरा अभी मसाला डाल के हो गया है. अभी इसको मैं गोल गोल घुमा रहा हूँ जिसके वजह से वो पूरा अच्छे से मिक्स हो जाए हमारा मसाला.
पक जाएगा.
आता जर चिकन बनवाय शिकलो ना मग टेन्शन ना, घरी बायको जिली त्याच्या घरी त्याच्या आई का क्लास बनवून खातो देख मग कसला खतरनाक. हा हा मित्रांनो सोना आली सोना. हे काय घेऊन आली हे देख, येणे गडीने भात आणलाय मस्त. तुम्हाला कोणत्या भाकरी कुठल्या भाकरी लागतात?
बाजरी.
बाजरी. आणि आम्हाला ज्वारी. यांना 2 बाजरीच्या भाकरी, आम्हाला ज्वारीच्या आणि उला असा भात. म्हणजे आज चिकन आहे ना पुरा खालून असं चाटून पिसून आम्हाला खायला लागेल.
मीठ आणला मित्रांनो. फायनली हमरा कपडा धोके झालाय आणि ये लोग है ना केव्हापासून चिकन बनवाने को घेतलाय, क्या पता जला डाला के क्या किया हो. अभी तक तुम्हारा चिकन नहीं बना क्या?
चिकन है, गर्मी हो रही, टी शर्ट तो निकाल के रखा. आता तो हमारी बारी है इसमें घालने की चिकन.
अरे रुको रुको मैं डालती हूँ.
नहीं नहीं तू नको, आम्ही आमचं टाकू.
अरे
तुम्ही आज फक्त खायाचं काम
हा, आम्ही आमचा करतो.
अरे वो क्या है सफेद सफेद?
करा. कुछ नहीं सफेद बिपद कुछ नहीं, वो नस है नस, ये देख ये नस नस देख कशी फुगली है.
तिथं नाही नस नस.
हाँ, टाकू. ये ले भाई चिकन.
ए भगवान, हमारा सब काम हो गया पर इनका चिकन नहीं बने अभी तक.
आणि ऐसा खाएंगे ना हम लोग, काम आलं पोटी टाईट सिक्स पॅक आलं पाहिजे बघ.
घाम बघ, ए
काय
घाम बघ, घाम बघ किती आलंय.
मेहनतीचा घाम आहे समजला का?
हा, आणि सगळं मेहनत या विकास भाऊचा आहे हा का.
आम्ही का अंडी उखडल्या फक्त, आम्ही का अंडी उखडल्या फक्त.
फुकाट खायला गवला नाही आणलं, या अशाच करते बाया.
मित्रांनो, 10 मिनट में चिकन बन के रेडी हो जाएगा.
आणि मग चिकन झाल्यावर तुम्हाला दाखव तू कसा काचक्यान काचक्यान बिल्ला शॉट.
जब तक चिकन बन रहा है, हम लोग है ना कैरी काप रहे हैं. बघा मस्त मित्रांनो, कैरी काप रहे सोनीताई.
मित्रांनो, आम्हाला आवडा जेवण संपेगा नाही, इसलिए आम्ही लाया है मालकीन बायको, मालकीन बायको. अरे पडन पडन पिली का काय मा दारू बिरू ताई.
लाज आहे का तुम्हाला?
आम्ही मस्त चिकन बनवलंय, अजून दाखवला नाही ऑडियन्सला, पण तुम्हाला खुशबू येत असेल. कसं वाटतंय? कसं वाटतंय? भारी. अरे ले मित्रांनो, बाकी आता सगळं आम्ही भाकरी वगैरे आणलेत आणि एक याच्यामध्ये मस्त भात आहे, ही आंब्याची चटणी ना बट्टा बाट्याची.
हलवायला चमचा दे. आणि
आणि आता दाखवून आम्ही तुम्हाला चिकन.
ए, काढ ना लवकर काढ.
हे देख.
हाय हाय, किती भारी.
आलंय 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 या. हे देख, चिकन लागते.
ए! आणि मित्रांनो, तुम्हाला दाखवते. हो हो,
ते टाकडलाय गडी आणि हं.
तेटा. अरे पण चमचा दुसरा. हो हो, लेग पीस.
मित्रांनो, आज ना पुरा पोट भरून खाऊन.
मला मग ए विकी, ए विकी.
देख एक, हे देख किती भाकरी आणल्या, 1 2 3 4 आणि एक आणि एक येऊला असा भात.
पाच. आणि मी काय म्हणते, ए विकी, खरं सांग कोणी बनवला? खरं सांग.
मी बनवलो.
हा.
याने बनवला आहे आणि मी मित्रांनो मदत केली थोडीशी.
हा.
आणि तुम्हाला मग दाखवतो, ढगास झाला ना का आज बराच पाणी पडणार आहे मला वाटतो. हे देख कसा काळा काळा झालाय सगळा इकडं.
हा. इकडं तर जरा जरा चांगला आहे, पण इकडून येत आहे.
हा, इकडून पाणी येईल वाटवतो. आणि इकडं आमच्या मस्त रावठ्या लागल्या आहेत. म्हणजे कसं एक क्षण आहे, आता राहिले थोडे दिवस मग आम्ही घरी जाणार. मित्रांनो, कसला खतरनाक झालाय. आणि बी इकडं आहे.
या.
हा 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 हा, काय चिकन बनलाय बाई, बघूनच माझ्या तोंडाला पाणी आलाय काय हो.
मग नाही तर काय.
बरोबर, तुला कसा वाटला?
मला पण.
हा ना.
यांनी काय काम नाही केलंय.
आणि आणि हो बघ, आपल्या भावान फुल मदत केली आणि तो चिकन कढीतो. आणि आमची ताई आहे ना, दप्पत आहे, दप्पत आहे. ये ताई, अरे ये. हा, आता चिकन वरून या गाणं होऊन जाऊ दे.
ए, ते सोडा, त्यांनी डोक्याला काय लावलंय?
ऐका ना, हे जग हे म्हणजे कसं आपल्या आदिवासी सारखीच म्हणजे ताई. बघ ताई, तुम्ही आदिवासी हा?
हं.
हा बघ, आमची भाषा बोलवलीशी.
माझं लय येत तुमची भाषा. तुझं लय ते माझं पण येते.
आम्ही आज तुला येते मग आम्ही आज चिकन बनवलं, तू खाशील?
हो. मग खाणार आहो, पक्का बू खाणार आहो.
अरे भू पक्का, अरे बरोबर येते ताई.
हा.
चिकन वरून या गाणं वाहू दे ना. गय हा गय गय गय. अरे हसत आहे. अरे गय ना गाणं चिकन वरून. हे सांग ना गाणं काय सांग.
ए, पारे, रस्सा रस्सा वाढ.
हा.
हा.
पण काय त्याचं स्टार्टिंग?
अरे देख मित्रा, आवडी तमाशातली मोठी सिंगरने त्यांचा आवाज एकदम मंजूळ मंजूळ कोयल कशी कुहू कुहू.
नाही रे, आवाज बा.
पण तुमच्यासाठी हा गाणं हाडाने दुखती दाड त्यावाला चिकन बनलाय आज, गाणं वाहू दे.
टन टन वाजलं, मटन शिजलं.
हा थांब थांब, मग हे इकडे तुम्ही बोलताय ते इकडे पाहिजे ताई, इकडे या इकडे या.
हा, इकडं इकडं आमच्याकडे इकडं इथं.
हा इथं इथं ताईला इथं बसू दे. हा चल ताई, गाणं 1 2 3.
टणटण वाजलं, मटण शिजलं, हड्डीन दुखती दात ग सजनी.
हा, हा. हा. रसा रसा वाढ ग. मित्रा, चला आता पटापट खाऊन जाऊ, भूक लागली, आराम करायचा आहे फायनली.
आमचं चिकन बनलं, मस्त बनवलंय हो, मस्त.
एक नंबर ते हा.
मी जसं तुम्हाला शिकवलं तसंच बनवला.
म्हणजे आता मित्राव, बायका आम्हाला रागाने रागाने घरी पळाल्या तर चालतील, आम्ही आमचा बनवून खाऊ शकतो. बादशाह बादशाह. अरे बादशाह चिकन झालाय मस्त आणि तांबा आंबा बिंबा सगळा टिकलाय. इधर भी चिकन लेग पीस, भाकरी और ये भात. आणि आता मस्त खाऊन पिऊन घेतो आणि एक नंबर बनलाय खरंच, म्हणजे मला लय आवडला.
हो, असंच असं घरी पण करा ना.
नको, या मांस तेल यांना घरात बनवून दिला ना मांस तेल बनवा ना तुम्ही, बनवा ना करा.
मेरी आई कितनी खुश हो जाएगी.
मग आई खुश व्हाव दे, ती ना आम्हा बनायला तरी खुश होते. काय ताई, बरोबर ना? अरे आपल्या बाई दिसतो तो हडकुड्या हडकुड्या, पण बाईनं पुरा खपायला आहे देख.
हा मग.
पूर्ण जेलाय कडून सुरपून जेलाय गड्यान सुरपून. हा, अरे पण मित्रा पुरा खतम केलाय आमचा. अजून तो एक लेग पीसूच ना खप काय हो.
मग
हा, आणि हे पुरा याने अडकुड्यान खपायलाय आणि आता आम्ही ताव देतो. अरे याला बरीच फुगी येतो ना आवडी आणि येतो ना त्या बुक्या मार मार.
ए, मुझे क्यों हानोगे?
मग आम्ही बनवून दिलाय, यांना वाटत आम्हालाच बनवता आणि आता
खाओ. कैऱ्या कैऱ्या कैऱ्या.
देख कसला पिसाय, डाकू आहे डाकू.
ए, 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 ए.
उल्हास दादा, चॅलेंजला येतो तुमच्याकडे एक दिवस.
हो.
चला मित्रा, आता हे बघा आवडा उरला आहे आणि ह्यो टोपात आहे तो रस्सा उरला आहे. तर आम्ही आता पटापट खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
मित्रांनो, सगळे लोकांचा जेवण करके हो गया है आणि हे आमचा एवढा पसारा, एवढा भांड्या. आणि मित्रांनो, ये सबका खा के तो हो गया, हाँ, जेव के ले लिया, पण आता पूरा काम अभी हमारे डोकसे पे आई है. हा, हे सगळं उचलून ठेवा, भांडे घासा. हा, आणि यांचं काय काय यांचं? हा?
आम्ही बनवलं म्हणून आज खाल्लाय, समजलं?
हा, बस तो फैल के बैठ गए हो.
हा, तर जा आता पटापट भांडी घासून घ्या, पाणी येईल, नाही तर रात्रीचा कार्यक्रम आहे आपल्याला. मित्रांनो, आमची पार्टी तर खतम, पण चिकन 65 इधर आहे.
चिकन 65.
बघ कसे दोघं खाताय. आणि बाईची बॉडी तर बघ, डायरेक्ट स्टील बॉडी हा. आणि त्याची बघ हिरोईन बघ कशी हसत आहे. ए तोंड दाखय ना, कवडी धप्पत आहे. ए अहो तोंड दाखय ना, लाजत आहे. आणि आता पोट तर देख, यान खालाय का काय?
कसं झालं मोठं
काय सांगू, तो मोठा झाला, मोठा ना पोटो झाला पोटो.
मोठं झालं लोटो.
हा. आणि मित्रांनो, आमच्या स्टेजचा काम चालू झालेला आहे. हे आमचे बिगारी मेहनत करतात बिचारे खूप सारे. आज त्यांच्यामुळे हा स्टेज रचला जातो आणि त्याच्यावरती आम्ही कार्यक्रम करत असतो, म्हणजे त्या बिचाऱ्यांचे पण मेहनत खूप आहे. आणि बायको माझी भांडी कशी ते मग तुम्हाला दाखवीत. ए बायको, बघ कशा भांडी घासत्या दोघी जणी मिळून. हा मस्त. आजची पार्टी कशी वाटली?
हा?
छान वाटली, पण काम हमको करना लग रहा है.
आम्ही बनायला त्याचा नाव वाटला. आणि मित्रांनो, हे गाव आहे ना, काय गावाचं नाव आज कार्यक्रम आहे ते?
देसूर, देसूर.
देसूर काहीतरी, आष्टीच्या इथं जवळ ना, काय तालुका जिल्हा काहीतरी म्हणजे माहिती नाही.
हा, तेवढं नाही माहित.
आम्ही उठलो तसंच सगळं हे काम करायला घेतलं. आज मन झाला अचानक आणि बनवून टाकली पार्टी. तर या दोघी भांडी घासत्या मस्तपैकी. आणि आता आम्हाला आली निज मित्राव, कारण संध्याकाळी कार्यक्रम आहे आणि तुम्ही स्टेज बघितला असेल, लावतायत आपले बिगारी पोरं. तर मग मग रात्री डान्स वगैरे करायचे, तर जाऊन मस्त आता आराम करतो आणि याला घसून भांडी.
आराम करू.
तर चला, आणि आमचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे पण आपल्या चॅनलवर नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन अशी फुटली पाहिजे, काच कशी फुटत, काच कॅन्डीशी, काच कॅन्डीशी.
सबस्क्राईब करा.
तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Tata, bye bye.